लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वंचित बहुजन आघाडीचे देवळाली विधानसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर अविनाश शिंदे यांच्या कारला सोमवारी रात्री 1:45 वाजेच्या सुमारास एका अज्ञात वाहनानं पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत ते गंभीररित्या जखमी झालेले आहे. त्यांच्या डोक्याला, छातीला आणि मानेला मार लागलेला असून खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आलेले आहे. मात्र हा अपघात नसून हा घातपात असल्याचा आरोप अविनाश शिंदे यांनी केलेला आहे. प्रचाराला जात असताना मागच्या बाजूने येऊन एका अज्ञात वाहनानं शिंदे यांच्या गाडीला धडक दिल्याची तक्रार करण्यात आली आहे. अविनाश शिंदे यांच्या मणक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी तातडीनं दाखल करण्यात आलेलं आहे.
मी डॉक्टर अविनाश निरंजन शिंदे, मी वंचित बहुजन आघाडीकडनं देवळाली विधानसभा 126मधून निवडणूक लढवित आहे. सदरील ठिकाणी सदरील विधानसभेत आरक्षणाच्या मुद्द्यावरती SC ST OBCचं आरक्षण जाणार याची जाणीव झाल्याने, पूर्ण SC ST OBC समाज एकवटला असल्याने, विरोधकांचे धाबे दणाणले असल्याने माझा प्रचार थांबवण्याच्या दृष्टीने मी रात्री जात असताना माझ्या गाडीवर मागून हल्ला केला. तरी सदरील हल्ला करणाऱ्यांना पण मी आव्हान करतो की तुम्हाला जर हल्ले करायचे असेल तर समोरून करा. आणि समस्त SC ST OBC समाजाला मी विनंती करतो की हल्ले करणारे करत राहतील, आपण घाबरायचं नाही. आपल्यासोबत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. तरी जोपर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्यासोबत आहे तोपर्यंत आपल्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही. मी समस्त मतदारसंघातील जनतेला अशी विनंती करतो की आपण कोणीही काम थांबवू नये. विजय आपला निश्चित आहे आणि विरोधकांना धडा शिकवायचा असेल तर तो आपला विजय करूनच तो धडा त्यांना शिकवला जाईल. जय भीम, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
मध्यरात्री 1:45 वाजेच्या सुमारास वडनेर गेटकडून डॉक्टर अविनाश शिंदे आणि त्यांचे दोन सहकारी हे देवळाली कॅम्प येथील संपर्क कार्यालयाच्या दिशेनं प्रवास करत होते. यावेळी त्यांच्या कारच्या पाठीमागून सुसाट आलेल्या अज्ञात वाहनानं शिंदेंच्या कारला जोरदार धडक दिली. यामुळे कारच्या पाठीमागील काच फुटली. चालकाच्या शेजारी बसलेल्या शिंदे यांच्या मानेला, डोक्याला आणि छातीला जोरदार मुकामार बसलेला आहे. त्यानंतर त्यांना एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर सध्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी उपनगर पोलिसांकडून तपास केला जातोय. ऐन मतदानाच्या तोंडावर शिंदे यांच्या वाहनाला अशा प्रकारे पाठीमागून अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं खळबळ उडाली आहे. या दुर्घटनेप्रकरणी घातपात असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलेला असून पोलिसांनी त्या पद्धतीनं तपास करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.